नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज बघा मोह आवरता येणार नाही असं आपण हलव्याचं सार तयार करूया आणि हलवा फ्राय करूया, तो सुद्धा मालवणी पद्धतीने. तर पहिले बघा हलव्याला मी मीठ लावून पंधरा मिनिटं असंच ठेवणार आहे आणि नंतर स्वच्छ साफ करून घेणार आहे त्याला, कारण मीठ लावून जर मासे धुतले तर ते स्वच्छ होतात आणि हिऊसपणासुद्धा कमी होतो. त्याच्यामुळे मच्छी कुठचीही आणा, त्याला थोडा वेळ मीठ लावून ठेवा. अगदी पंधराच मिनिटं असं नाही, अर्धा तास राहिले तरीसुद्धा चालतात, कारण ते मीठ लावून ठेवलं की ताजे पण राहतात, खराब होत नाहीत लवकर. तर इथे बघा आपण वाटणाची तयारी करतोय, त्यासाठी बेडगी मिरची आणि धने भिजत घातले, दोन चमचे धने टाकलेत मी. तुमची केवढी माणसं असतील तेवढी मिरची वगैरे त्या प्रमाणात तुम्ही टाका. इथे बघा कांदा, खोबरा, लसूण, हळद, मच्छी मसाला आणि त्रिफळं घेतली आहेत आपण. ह्याचं वाटण तयार केलंय आणि त्याच्यामध्ये बघा आपण मीठ आणि कोकम टाकले आणि ह्याच पेस्टमध्ये मी मच्छीचं म्हणजे हलव्याचा जो शेपट्याचा भाग आहे आणि डोक्याचा भाग आहे तो टाकते आणि पंधरा मिनिटं असंच मॅरिनेटसाठी ठेवणार आहे आणि त्यानंतर फोडणी देणार आहे. बाकीच्या वेळेस मी काय करते सांगा, फोडणी देते पहिली आणि नंतर वाटण टाकते. वाटणाला उकळी आल्यानंतर आपण मच्छी टाकतो, पण हलवा कसा थोडा कडक असतो, पटकन कुस्करत नाही आणि शिजायलाही कठीण असतो. त्याच्यामुळे मी जरा मॅरिनेट आणि हिऊस पण असतो, मॅरिनेट करून घेतलं की तो चवीला छान लागतो. तर फोडणीत बघा आपण तेल टाकलं, कांदा टाकला, आपण मिक्स करून घेतलेलं ते वाटण टाकलं, घट्ट पातळसाठी पाणी टाकलं आणि पाणीसुद्धा मी भरपूर टाकलंय बघा. आणि मी तुम्हाला चमच्याच्या ह्याने दाखवते की मी किती पाणी ओतले ते, आणि जेव्हा आपलं हे सार तयार होईल हलव्याचं तर त्यावेळेस किती कमी होणार आहे ते बघा. मी मंद गॅसवर ह्याला पंधरा ते वीस मिनिटं चांगलं उकळवणार आहे. बाकीचे मासे एकदम हलके असतात, पटकन शिजतात, त्यामुळे एका उकळीत बंद करावं लागतं. बघा सार किती झालंय ते, किती कमी झालंय ते. ह्याला मी पंधरा ते वीस मिनिटं उकळून घेतलं. असंच जर तुम्ही हलव्याचं सार उकळवलात ना तर चवीला अप्रतिम लागतं. माझ्या पद्धतीने एकदा करून बघा. आता इथे आपण हलवा फ्राय करायला घेतलाय, तर आम्ही दोघंच जण होतो, त्याच्यामुळे मी चार ते पाचच पीस घेतले. त्याला बघा आपण आगळ आणि मीठ लावतोय आणि त्यानंतर मी पेस्ट लावते जी आत्ता आपण वाटणाला तयार केलेली. तर ह्याच्यात आहे धने, त्याच्यानंतर आला, लसूण आणि बेडगी मिरची अशी पेस्ट आहे. वरून मी मच्छी मसालासुद्धा लावते, कारण हलवा हा हिऊस असतो, ह्याला आंबट आणि तिखटच करायचं तरच तो चवीला चांगला लागणार आहे. तर हे करून सुद्धा आपण ह्याला दहा मिनिटं मॅरिनेट करायसाठी ठेवायचं. आणि त्यानंतर मी कोटिंगसाठी बघा तांदळाचं पीठ, रवा आणि मच्छी मसाला घेतलाय. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं सगळं व्यवस्थित कोट हे आपण जे मॅरिनेट होतं ते करून ठेवलेलं आहे बघा हलव्याला. आणि आता कोटिंगची तयारीसुद्धा आपण करून घेतली आहे. आता आपण ह्याच्यात व्यवस्थित बघा कोट करून घेऊया. तर इथे सगळं मिश्रण व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आणि हलवा सगळ्या साईडने मी कोट करून घेतला आहे बघा. या सगळ्या साईडने कोटिंग करून असे सगळे पीस तयार करून घेतलेत मी.
तर असं व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं. कोट केल्यानंतर जर तुमच्याकडे वेळ असेल ना तर पाच एक मिनटं, पाच मिनटं किंवा दहा मिनटं ठेवा असंच. म्हणजे मग जो आपण रवा आणि तांदळाचं पीठ जे कोटिंगला लावतो ते तेलात जास्त असं प पडत नाही आणि तेल पण आपलं खराब होत नाही. त्याच्यामुळे हे बघा मी असे लावून दहा मिनटं ठेवले तर तेल गरम झाले. गरम तेलात मी आता ह्यांना ठेवले आहेत बघा. आणि तेलाविषयी मी तुम्हाला अजून एक टीप सांगते. तर यापूर्वी मी ना सूर्यफूल वापरत होते, म्हणजे सूर्यफुलाचं तेल वापरत होते, तर कुठच्याही ब्रँडचं असू देत. तर काय व्हायचं, तेल जेव्हा मी ते वापरायचे ना तेव्हा जेवढं मी तेल तव्यावर टाकायचे तेवढं ॲब्झॉर्ब व्हायचं. आणि मी शेंगदाणा तेल वापरायला लागल्यापासून ना मला फरक जाणवला आहे की शेंगदाणे तेल जास्त असं मच्छी असो किंवा तळण्याचे कुठचेही प्रकार असू देत तर त्याच्यात जास्त तेल राहत नाही. तर हा एक मला फरक जाणवला, तो मी तुमच्याशी शेअर केला आहे. तर तुम्हाला दिसेल माझे सगळे मासे फ्राय झालेत पण तेल जरासुद्धा बघा तव्यावरचं कमी नाही झालं आहे आणि माशामध्ये पण जास्त तेल नाही ह्या पीसमध्ये राहिलं आहे. त्याच्यामुळे मग आपल्या शरीरात सुद्धा तेल खूप कमी जातं. कारण जर मी सूर्य फुलाचं जे तेल वापरायचे ना तर खूप तेल लागायचं मला, शेंगदाण्याचं तेल खूप कमी लागतं आणि असं वासही येत नाही आहे. तुम्ही चेक करून एखाद्या ब्रँडचं वापरू शकता. शेवटी जे कुठचंही तेल असू दे हे हानिकारकच आहे. तर इथे असे बघा आपले फ्राय.